लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त, पिंपरी चिंचवड यांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीमध्ये बेकायदा अग्निशस्त्राची तस्करी करणारे तसेच जवळ बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारांबाबत माहिती प्राप्त करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दरोडा विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवडचे अधिकारी व अंमलदार हे गोपनीय बातमी प्राप्त करत असताना पोलीस शिपाई गणेश सावंत, सुमित देवकर व विनोद वीर यांना दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास मरकळगाव, पुणे इथे सराईत गुन्हेगार अर्जुन भाऊराव सूर्यवंशी, वयवर्ष वीस, राहणार कोकण, धर्मशाळा, पद्मावती रोड, आळंदी, पुणे हा गावठी पिस्टल घेऊन येणार असल्याची बातमी प्राप्त झाली. तेव्हा दरोडा विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस शिपाई गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर व पोलीस हवालदार सागर शेंडगे यांना मिळालेल्या बातमीची खातरजमा करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर ठिकाणी सापळा रचून सराईत गुन्हेगार अर्जुन सूर्यवंशी यास मरकळगाव, पुणे येथे पकडण्यात आले. त्यावेळी त्याच्याकडून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आले. त्या अनुषंगाने आळंदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस ओब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला व पुढील तपास दरोडा विरोधी पथकाकडून सुरू करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सदर गुन्ह्यातील अटक आरोपी अर्जुन सूर्यवंशी याने पिंपरी चिंचवड शहरामध्ये अग्निशस्त्राची तस्करी करणारा वेपन डीलर अंकित भस्के याच्याकडून अग्निशस्त्र विकत घेतल्याचे निष्पन्न झाले. त्याने भस्के याच्याकडून आणखी दोन गावठी पिस्टल व जिवंत काडतूस विकत घेतले होते. ते सराईत गुन्हेगार तुषार नथुराम बच्चे, वयवर्षे एकवीस, राहणार शिवाजीवाडी, शिव क्लासिक सोसायटी समोर, मोशी, पुणे याच्याकडे ठेवण्यास दिलेले आहे असं निष्पन्न झाले. या अनुषंगाने सराईत गुन्हेगार तुषार बच्चे यास भारतमाता चौक, मोशी, पुणे येथून एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल व एक जिवंत काडतुसासह ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. त्यानंतर अग्निशस्त्राची तस्करी करणारा वेपन डीलर अंकित भस्के हा पारनेर पोलीस स्टेशन येथील अग्निशस्त्रे बाळगल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये दुय्यम कारागृह पारनेर, अहमदनगर इथे असल्याने त्यास तेथून ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यामध्ये अटक करून त्याच्याकडून त्याने विक्रीकरता आणलेले एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचे दोन गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस असे जप्त करण्यात आले. अंकित भस्के याने आरोपी कमल रामदास राठोड, वयवर्ष सव्वीस, राहणार नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे यास देखील गावठी पिस्टल व जिवंत काडतूस विक्री केल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास हनुमानवाडी, आळंदी, पुणे येथून ताब्यात घेण्यात आले व त्याच्याकडून एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले.
असे एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे सात गावठी पिस्टल व पाच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दरोडा विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी हे करत आहेत. सदर गुन्ह्यातील अग्निशस्त्राची तस्करी करणारा वेपन डीलर अंकित भस्के याच्याविरुद्ध पिंपरी चिंचवड तसेच अहमदनगर इथे शरीराविरुद्धचे अपराध केल्याचे तसेच अग्निशस्त्र बाळगणे व तस्करी करण्याबाबतचे गुन्हे नोंद आहेत. सराईत गुन्हेगार अर्जुन सूर्यवंशी याच्याविरुद्ध पिंपरी चिंचवड इथे खुनाचा प्रयत्न व मारामारीचे गुन्हे नोंद आहेत. तसेच सराईत गुन्हेगार तुषार बच्चे याच्याविरुद्ध देखील पिंपरी चिंचवडमध्ये बेकायदा जमाव जमवून दहशत निर्माण करणे व अग्निशस्त्र बाळगण्याबाबतचे गुन्हे नोंद आहेत. दरोडा विरोधी पथक गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांच्या नेतृत्वामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही सुरू असताना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारांविरोधात कडक कारवाई केली असून जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस पर्यंत दरोडा विरोधी पथकाकडून एकूण पाच गुन्हे दाखल करत पाच लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये किमतीचे एकूण तेरा गावठी पिस्टल व तेरा जिवंत काडतुसं जप्त करून अग्निशस्त्र विरोधातील कारवाईमध्ये पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी ही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अतिरिक्त कार्यभार शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा एक बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, विनोद वीर, सागर शेंडगे, राहुल खारगे, प्रवीण कांबळे, प्रवीण माने, आशिष बनकर, गणेश हिंगे, चिंतामण सुपे, औदुंबर रोंगे, उमेश पुलगम, नागेश माळी, प्रमोद उलगे यांनी केली आहे.